प्रिय मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आज सात जून दोन हजार पंचवीस शनिवार. सादर करत आहे प्रशांत शांताराम देशमुख यांच्या गुड मॉर्निंग या पुस्तकातील दोन अतिशय सुंदर असे लेख, आनंदाच्या वाटा व दारू बाजूला सारू. प्रथम आनंदाच्या वाटा. एक रूपकथा आहे. एका माणसाला देव प्रसन्न होतो. देवबाप्पा त्याला सांगतात, सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत तू चालत अथवा धावत जेवढे अंतर कापशील तेवढी जमीन तुझ्या मालकीची. हा माणूस सूर्योदयापासूनच धावायला सुरुवात करतो. मनाशी ठरवतो खूप जमीन मिळवायची. काही तासातच तो खूप जमिनीचा मालक होतो. याचं धावणं चालूच असतं. नित्य नियमाप्रमाणे याची नाश्त्याची वेळ झालेली असते. वाटेत धावता धावता फळांची झाडं असतात. हा फळ खाण्याचा विचार करतो, पण मग वाटतं फळ खरं खात राहिलं तर कमी जमीन मिळेल. याच विचाराने दुपारचं जेवणसुद्धा करत नाही. वाटेत मस्त वाहणारी नदी दिसते. मनातून वाटतं मनसोक्त डुंबावं, पण पुन्हा मनाला मारून धावतच राहतो. आता संध्याकाळ व्हायला येते. सूर्यास्त व्हायला थोडाच अवधी असतो. हा खरं तर खूप थकलेला असतो, पण थांबायला तयार नसतो. याचा हव्यास काही कमी होईना. खरं तर खूप जमीन मालकीची झालेली असते. हा अजून धावण्याची गती वाढवतो. तिकडे सूर्यास्त होत असतो. हा धावतच असतो. याला जोरात ठेच लागते. हा पडतो आणि तिथेच गतप्राण होतो. तिकडे सूर्यास्त होतो, इकडे याचा जीवनाचा अस्त होतो. जमीन तर खूप मालकीची झालेली असते, पण उपभोगायला मालकच नसतो. खूप माणसांच्या आयुष्यात असं होतं. सत्ता संपत्तीच्या मागे इतके धावत असतात, इतके धावत असतात की मनसोक्त आनंदात डुंबण्यात डुंबण्याच्या गोष्टी लांबणीवर टाकल्या जातात. गरजेसाठी पैसा ठीक आहे, पण आनंद मिळवण्यासाठी पैसाच लागतो असं नाही. मध्यंतरी मी एक खूप छान चित्र पाहिलं. एक छोटा मुलगा कैची कैची पद्धतीने सायकल चालवत होता. तुम्हाला आठवतं का बघा, आपण नवीन सायकल चालवायला शिकताना सुरुवातीला दोन तीन वेळा पडतो, तोल सांभाळणं जमत नसतं, पण नंतर कधीतरी अचानक ते जमायला लागतं. मागे कोणीही न पकडता आपण कैचीतून पहिल्यांदाच सायकल चालवतो, तेव्हा आपल्या चेहऱ्यावर आनंद असतो. तशा प्रकारे आनंदात सायकल चालविणाऱ्या मुलाचं चित्र असतं आणि त्या चित्राच्या खाली लिहिलेलं असतं, अशी सायकल चालविण्यात जी मजा आहे ती मला वाटतं बी एम डब्ल्यू चालविण्यात असेल. खरंच हे खरं आहे. आपण पैसे कमवायच्या अति हव्यासापोटी छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद हरवून बसतो.
काही माणसं सतत म्हणत असतात, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यालाच किंमत असते, त्यालाच मान असतो. पण हे पूर्णपणे खरं नाही. स्वामी विवेकानंदाच्या चारित्र्याला आणि बुद्धिमत्तेला मान आहेच की. सचिन तेंडुलकरच्या खेळाच्या कौशल्याला मान आहे, लता दिदींच्या आवाजाला मान आहे, कवीच्या कवित्वाला मान आहे, लेखकाच्या लेखणीला मान आहे, गायकाच्या गायनाला मान आहे, विद्वानांच्या विद्वत्तेला मान आहे, शास्त्रज्ञाच्या संशोधनाला मान आहे, ऋषीच्या ऋषित्वाला मान आहे, वक्त्याच्या वक्तृत्वाला मान आहे, सज्जनाच्या चांगुलपणाला मान आहे, गुरुच्या विद्येला मान आहे, माणसाच्या माणुसकीला मान आहे. म्हणूनच सर्व गोष्टीचा समतोल साधत आपण आपलं जीवन जगलं पाहिजे. कधी वाटलं मनसोक्त पोहावं, पोहलं पाहिजे, वाचावं, वाचलं पाहिजे. लहान मुलांच्यात लहान होऊन खेळावं, खेळलं पाहिजे. कुणाला मनापासून दाद द्यावी, दिली पाहिजे. आणि या गोष्टी करायला पैसा लागत नाही, लागते मनाची तयारी, पवित्र आणि निर्मळ मन. चला आजपासून ठरवूया की आनंद मिळवून देणारी एकही गोष्ट आम्ही टाळणार नाही. आजचा आनंद उद्यावर ढकलणार नाही. इथून पुढचा माझा प्रवास आनंद यात्रेचा असेल. दारू बाजूला सारू. सकाळी खोपोलीच्या बॅचवर क्लासला निघालो होतो. वाटेत गावातील आजोबा भेटले. त्यांना माझ्या गाडीत बसवलं. ते आळंदीला निघाले होते. त्या दिवशी कार्तिकी एकादशी होती. आजोबा वारकरी होते. त्यांच्याशी गप्पा सुरू झाल्या. माझ्या मनात काही वर्षापूर्वीचा त्यांचा इतिहास तरळत होता. म्हणजे पंचा पं पंचवीस वर्षापूर्वी आमच्या गावात दारू पिणाऱ्यांची स्पर्धा लावली असती तर हे आजोबा हमखास प्रथम आले असते, एवढी त्यांची क्षमता होती. थोडक्यात ते अट्टल दारुडे होते. हा आवाज कुणाचा असा मोठ्याने प्रश्न विचारून तितक्याच तीव्र स्वरात त्याचं उत्तर देऊन आज जरा जास्त चढली याची खात्री ते इतरांना देत असत. तेव्हा जर कुणी हे वारकरी होतील असं भविष्य वर्तविलं असतं तर भविष्य वर्तविणाराच घेऊन आलाय की काय असा संशय लोकांनी व्यक्त केला असता. पण त्यांची दारू सुटली. माझ्या मनात कुतूहल, हे कशामुळे घडलं? त्या दिवशी मी त्यांना विचारलं, दारू सुटली कशी? तेव्हा त्यांनी मला सांगितलं, माझ्या पोरीला पाहायला पाहुणे आले होते. तिचं लग्न जमवायचं चालू होतं. त्या दिवशीही मी शुद्धीत नव्हतो, पिऊन होतो. पाहुणे आले, पाहण्याचा कार्यक्रम झाला, पाहुणे निघून गेले, मला पत्ता नाही. दुसऱ्या दिवशी माझी उतरल्यावर मला हे कळलं. तेव्हा मला माझी खूप लाज वाटली. पोरीला आपण जन्म दिला, तिचं लग्न करून देण्याची जबाबदारी आपली, आपण या अवस्थेत. त्या दिवशी खूप पश्चाताप झाला आणि त्या दिवसापासून दारू सोडली. ते आज तागायत परत दारूला स्पर्श केला नाही. अशाच पद्धतीने एका झटक्यात दारू सुटल्याचा एक किस्सा मला माहीत आहे.
एक माणूस दारू पिऊन येऊन रोज घरी आदळआपट करायचा. कधी भांडी आपटायचा, कधी कपबशी फोडायचा, कधी काचेचा ग्लास फोडायचा. पण याची फार वाच्यता कुठे नव्हती. एक दिवशी मात्र त्याने घरातला टी व्हीच दारूच्या नशेत आपटला. मग त्या माणसाच्या या पराक्रमाची चर्चा गावभर झाली. एका झटक्यात त्याला गावभर प्रसिद्धी मिळाली. आपण आपल्या कर्तृत्वाने गावाच्या चर्चेचा विषय झालोय हे कळल्यावर मात्र त्याच्या मनात तीव्र परिवर्तन झाले आणि त्याने टी व्ही फोडल्याच्या दिवसापासून दारू सोडली. त्यामुळे या मतापर्यंत आपल्याला यायला काही हरकत नाही की असा एखादा प्रसंग, एखादा क्षण व्यसनाधीन माणसाच्या आयुष्यात येत असतो की ज्या क्षणाला त्याला तीव्रतेने आपल्या माणूसपणाचीच लाज वाटते, तो क्षण आतून बाहेरून त्या व्यक्तीला हलवतो, हादरवतो. त्या क्षणाला आतला आवाज ऐकता आला तर व्यसनातून मुक्त होता येतं. काही माणसाची व्यसनं चांगल्या प्रेमळ माणसाच्या सहवासात आल्यामुळे सुटलीत. व्यसनाधीन माणसालाही हे माहीत असतं की व्यसन वाईट आहे, पण ते सुटत नाही हा त्याच्यासमोरचा प्रश्न असतो. त्यामुळे व्यसनाधीन माणसांबद्दल घृणा मनात बाळगण्याऐवजी दयाभाव बाळगायला हवा. सम समाज त्याला तिरस्कार करतो, आपण त्याला प्रेम दिलं पाहिजे. समाज त्याचा अपमान करतो, आपण त्याला मान दिला पाहिजे. आपल्याबद्दल त्याच्या मनात एकदा पूर्ण विश्वास निर्माण झाला की मग व्यसन सोडण्यासाठी त्याला आव्हान केलं पाहिजे. थोडा वेळ जाईल पण यश मिळेल. माझ्या ओळखीतला एका व्यसनाधीन व्यक्तीविषयी मी हे सुरू केलं होतं. मी यशस्वी होईन असं वाटत होतं, पण दुर्दैवाने त्या व्यक्तीचं अपघाती निधन झालं. मंडळी, असं म्हणतात, सुरुवातीला आपण दारू पितो आणि नंतर दारू आपल्याला प्यायला लागते. म्हणून व्यसनापासून चार हात दूर राहणं हेच अधिक चांगलं. प्रिय मित्रमैत्रिणींनो, मला नेहमी वाटतं व्यसनापासून दूर राहावा, पण कोणत्या? ज्या आयुष्याचं आप आपलं आणि आपल्या कुटुंबाचं ज्यामुळे वाटतं होतं, उदाहरणार्थ दारू. पण वाचनाचंही व्यसन असावं, सत्कर्म करण्याचंही व्यसन लागावं व ते खरं तर लावून घ्यावं. तुमच्या प्रतिसादाची आणि रियाज भैयाच्याही प्रतिसादाची वाट बघत आहे. तुमची मै तुमची मैत्रीण. आजच्या दिवसासाठी खूप खूप शुभेच्छा. Palawi परिवार व शब्दशिल्प वाचनालयाकडून धन्यवाद. वंदे मातरम.